तर बऱ्याचदा काय होतं की लोक म्हणतात की कुठली तरी गोष्ट त्यांना करायची आहे आणि ती करायच्या आधीच ते म्हणतात की नाही यार, आत्ता खूप उशीर झाला आहे आणि ती आत्ता जर मला करायचं म्हटलं किंवा करायचं झालं तर ते नाही होणार माझ्याकडनं. तो खरंच उशीर नसतो त्यावेळेला झालेला, ती तुमच्या डोक्यात चाललेली भीती असते अपयशाची आणि ती तुम्हाला थांबवते ती गोष्ट करण्यापासून. तर त्या भीतीपासून लांब या, तुम्हाला जे काही करायचं आहे लाईफमध्ये ते करा, कारण कुठलीही गोष्ट चालू करायला उशीर झालेला नसतो. आणि जास्तीत जास्त काय होईल, ती गोष्ट केल्यानंतर फेल व्हाल, बट तुमच्याकडे ते समाधान तरी असेल की मी ती गोष्ट ट्राय तरी केली आयुष्यात. कारण मला कुठेतरी बिलीव्ह आहे, मला कुठेतरी वाटतं की यार ज्या गोष्टी मी रेविटअपवरती करतोय हिंदी इंग्लिशमध्ये, त्यापेक्षा कितीतरी प्रमाणात जास्त चांगल्या प्रकारे मी त्या मराठीत करू शकतो. हा माझा कॉन्फिडन्स आहे. चॅनल ग्रो होईल नाही होईल तर नंतरचा भाग आहे. गोल्स मी ठेवलेत लाईफमध्ये की तीन महिन्याच्या आतमध्ये दहा हजार सबस्क्रायबर आपल्याला या चॅनलवरती करायचे आहेत. आता ते कसे होणार आहेत, किती मेहनत घ्यायला लागणार आहे, यासाठी मी तयार आहे. दोन गोष्टी फक्त ज्या आहेत त्या तुमच्याकडून मला लागणार आहेत. प्रेम पहिलं मला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो सपोर्ट तुमचा रेविटअपवरती होता त्याहूनही जास्त प्रमाणातला सपोर्ट इकडे गरजेचा आहे. आणि मला कुठेतरी अपेक्षित आहे की तो रेविटअपपेक्षा डेफिनेटली इथे जास्त असणार आहे. इकडे तुम्हाला हार्दिक बघायला मिळेल जास्त. खरं सांगायचं झालं तर यार हार्दिक रेविटअपपेक्षा बऱ्यापैकी चांगला आहे. व्लॉगिंगसाठी मी स्वतः नवीन आहे. रेविटअपवरती मी कॅमेराच्या जास्त मागे असायचो, इथे कॅमेराच्या पुढे आहे आणि गोष्टी फिगर आउट करतोय अजून पण व्लॉग कसं करायचं आपल्याला ते, म्हणजे तितका मी पण प्रोफेशनल नाही आहे या गोष्टीत, पण ट्राय करूयात, शिकूयात हळूहळू आणि ग्रो होऊयात. लोकांचं परसेप्शन असतं असं की जर तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायचं तर तुम्हाला एक एक्सपेन्सिव्ह कॅमेरा घेणं खूप गरजेचं आहे. अशातला भाग अजिबात नाही आहे. हा माझा आहे रिअलमीचा एक स्मार्टफोन जो मी फ्लिपकार्टच्या सेलमध्ये सात हजार दोनशे रुपयाला घेतला. याच्या आधी माझ्याकडे मोटोरोलाचा जी फोर प्लस होता जो तुटला आणि जे व्लॉग्सचे जे शॉर्ट्स असतात ते मी ह्यातून शूट करायचो. ऑडिओ माझा बोयाचा जो माईक मी डी एस एल आरवरती आता लावला आहे तो स्मार्टफोनला पण कम्पॅटेबल आहे आणि डी एस एल आरला पण कम्पॅटेबल आहे. हा व्हिडिओ कॅननच्या टू हंड्रेड डी मार्क टूमध्ये शूट करतो आहे, कारण मराठी चॅनलवरती मला स्टार्टिंगपासूनच जी प्रोडक्शन क्वालिटी आहे ती खूप चांगली ठेवायची होती. म्हणून मी कुठेतरी विचार केला की आता जे नेक्स्ट पेमेंट येईल ते सेव्ह करूयात आणि एक चांगला असा व्लॉगिंगचा कॅमेरा घेऊयात. त्यामुळे मी कॅननचा हा two hundred D Mark two घेतला आहे. सेवन्टी एटी पर्सेंट माझं यूट्यूबचं अर्निंग होतं, ट्वेंटी थर्टी पर्सेंट मला आईबाबांकडून घ्यायला लागलेत. आणि एक गोष्टीसाठी मी खूप जास्त फॉर्च्युनेट आहे असं म्हणेन की माझे आईबाबा जे आहेत ते मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतात. म्हणजे चांगली गोष्ट आहे ती, मला खूप आवडतं. कधी मी बोलत नाही असं face to face, but I am pretty much sure की हा व्लॉग जो आहे ते आई बाबा दोघे बघणार आहे त्यांच्या फोनवरती. कारण मी सांगितलेलं घरी की मला मराठीत एक व्लॉगिंग चॅनल चालू करायचं आणि त्यासाठी मला डी एस एल आर घ्यायचं आहे, बट थोडे पैसे कमी पडतात आहे. तर बाबांनी स्ट्रेट अवे मला कॅश दिली आणि देणार पण ना, कारण अकॅडमिक्समध्ये मी चांगलंच करतोय, माझ्याकडे एम बी एची डिग्री पण असणार आहे आत्ता. तर करिअरवरती पण फोकस करा, ते झाल्यानंतर या सगळ्या गोष्टींवरती ट्राय करा. बट जर बॅलन्स करता येते तर ते पण करा, कारण माझं ग्रॅज्युएशन ज्यावेळेला चालू होतं तेव्हा मी रेविटअप चालू केलेलं. आता माझं एम बी ए झाल्यानंतर मी हे मराठी चॅनल चालू केलं आहे. तर बघूयात कसा हा प्रवास असणार आहे. माझ्याकडे एक पग आहे, घरी आई बाबा मी आणि माझा एक मोठा भाऊ राहतो. एक असा स्पेशल असा काही व्हिडिओ नव्हता, थोडी ओळख वाढवण्यासाठी. आणि पब्लिकमध्ये जर म्हटलं आपण व्लॉगिंग करायचं आहे तर खूप शाय फील वाटतं पब्लिकमध्ये, कारण जे लोक ज्या प्रकारे स्टेअर करतात ते खूप विचित्र असतं. बट ठीक आहे, आणि तीच एक गोष्ट आहे आत्ता. आर्याबद्दल तर हीच आहे ती आपली आर्या. आणि आर्याचं जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टरच्या वरची जागा आहे तिथे मी एक छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती बसवली आहे. तर युजली लोकं इकडे कपडा वगैरे ठेवतात, बट मी ही गणपती बाप्पाची छान अशी गोंडस अशी मूर्ती बसवली आहे. पण ही मूर्ती इथे बघून जेव्हा मी बाईक चालवतो ना, म्हणजे मी बाईक चालवतो तेव्हा मला हे काही असं दिसतं, ठीक आहे. तर बाईक चालवताना हे जे दृश्य आहे खालचं हे प्रसन्न करणारं मला वाटतं कुठेतरी, आणि ते एक सॅटिस्फॅक्शन मला देतं पर्सनल लेवलवरती, त्यामुळे मी इथे हे लावलं आहे. आणि जर लोकेशनबद्दल विचाराल तर हे आहे अक्साच्या पुढे एक राईट टर्न येतो, दानापानी बोलतात या जागेला.